नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज स्ट्रेचिंगचा व्यायाम प्रकार घेताना आनेराव सर, पिसे सर अतिशय चांगल्या प्रकारे आज आपल्या योग शिक्षकाने छान असा स्ट्रेचिंगचा व्यायाम घेतलेला आहे आणि शरीराला अतिशय उपयुक्त, ज्या माणसाच्या शिरा दबलेल्या असतील, नर्व्सचा त्यांना त्रास असेल, त्या अतिशय मोकळ्या होतात आणि शरीराला रिलीफ मिळते. रक्तप्रवाह चांगला होण्यासाठी याचा अतिशय फायदा होतो. गुरु आपले योग गुरु आनेराव सर, श्री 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 एकशे आठ आनेराव सर यांनी आज अतिशय चांगले चांगल्या प्रकारे व्यायाम घेऊन अतिशय उपयुक्त असे व्यायामाचे प्रकार करून घेतलेले आहेत. तर त्यांच्यासाठी सगळ्यांनी आज टाळ्या वाजाव्या. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ असेल तर लाईक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय yoga. धन्यवाद.